लॉली, गणपतीच्या पूजेसाठी जास्वंदाची फुलं आणली.
अरे वा, जास्वंदाची फुले आणलीस?
हो आणली. पण लॉली, मला सांग, तू गणपतीच्या पूजेसाठी दुर्वा का वाहतो याबद्दल सांगितलंस. आता गणपतीच्या पूजेसाठी लाल जास्वंदच आपण का वाहतो याविषयी सांगू शकतेस?
हम्म, पूजेला फुले वाहण्यामागचे कारण म्हणजे वातावरण शुद्ध आणि पवित्र राहते.
हो, असं आहे का? पण मला सांग, गणपतीला लाल जास्वंदाचंच का फुल वाहतात? इतरही फुलं आहेत ना?
हम्म, कारण पुराणामध्ये असे सांगितले जाते की बाप्पाला जास्वंदाचे फुल प्रिय आहे. लाल रंग हा पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. त्यामुळे पूजेमध्ये अशा लाल रंगाच्या फुलाचा वापर करतात.
हा, असं आहे का? तरी मी म्हणत होतो, एवढी छान छान सुंदर सुवास देणारी फुलं असताना जास्वंदाचंच फुल का गणपती बाप्पाला वाहतात?
हम्म, आणि वैज्ञानिक दृष्ट्या जास्वंदामध्ये अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन सी यासारखे पोषक घटक आहेत, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि वातावरणही शुद्ध राहते.
हो, असं आहे का? जास्वंदाचं फुल वाहण्यामागचं खरं शास्त्रीय कारण मला आज समजलं.
हम्म.